सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिला दिन साजरा करण्यात आला. आजच्या काळात महिला सर्व क्षेत्रात कार्यरत आहे. महिलांच्या कर्तृत्वाचा ठसा आज सर्वत्र उमटत आहे. महिलांच्या या कर्तृत्वाची जाण ठेवण्यासाठी सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्थेच्या माध्यमातून महिला दिन साजरा करून महिलांप्रती जाणीव ठेवण्यात आली. यावेळी सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा गीता चापके, पूजा घोरपडे, राणी गुप्ता, शबुताई चौधरी, रेखा सटक, मंदाकिनी सावंत तसेच मीना साबणे, अलकाताई राजकुमार चंदन, पोलीस मित्र संघटना महाराष्ट्र अध्यक्ष अमित गोळे, पोलीस मित्र संघटना नवी मुंबई युवक जिल्हा अध्यक्ष विकास मुळे, समाजसेवक इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
अ, सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्थेची मी अध्यक्ष सौ गीता मोहन चापके. महिलांबाबतीत बोलायचं झालं तर एकच बोलील, ती जन्म देते ती आई होते, ती मा ती माया देते ती आ- ताई होते, ती सर्व स- सगळं काही अर्पण करते. ती आहे तर सर्व आहे, ती नाही तर काहीच नाही. म्हणूनच ना नारी स्त्री अमर आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जय भीम. मी पूजा घोरपडे. अ, जागतिक महिला दिनाच्या सर्व माझ्या बहिणी, माझ्या मैत्रिणी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महिला दिनानिमित्त मी एक कविता बोलते. दोन ओळी आहेत. स्त्री शक्तीच्या महिमांचा महिमाच पारंपार, दोन्ही घरांचा करी उद्धार, राणी झाशीची लक्ष्मीबाई, रणांगणांवर शत्रूला लढा दे नेई. रणांगणांवर शत्रूला लढा दे.
मी रेखा सकट. महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ती आई आहे, ती ताई आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे, ती माया आहे, ती सर्व ती सर्व आहे. तिची ती आहे तर सर्व काही आहे. सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा.